सार्वजनिक मध्यवर्ती श्री गणेशोत्सव मंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सोमनाथ मेंडके तर कार्यवाहपदी आकाश हारगुड यांची निवड करण्यात आली.
सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाची सर्वसाधारण सभा सोमवारी 18 ऑगस्ट रोजी शिवानुभव मंगल कार्यालयात पार पडली. या बैठकीत उत्सव अध्यक्षपदी सोमनाथ मेंडके यांची तर कार्यवाहपदी आकाश हरकुड यांची निवड करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टी अध्यक्ष बसवराज एरटे हे होते. आपल्या देशातील सर्वात प्रथम श्री शेटे यांच्या वाड्यात शुक्रवार पेठेत श्री गणेशोत्सव सुरू झाला. राष्ट्रपुरुष लोकमान्य टिळक हे सोलापुरात आले असता त्यांनी या श्री गणरायाचं दर्शन घेऊन श्री गणेशोत्सव सार्वजनिक उत्सव साजरा केला. अशा ऐतिहासिक वारसा असलेल्या या मध्यवर्ती मंडळाला प्रशासनाकडून अपेक्षित सहकार्य मिळत नाही अशी खंतही काही पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केली. यंदाच्या वर्षापासून राज्य शासनानं या उत्सवाला राज्योत्सव मान्यता दिली आहे. त्याप्रमाणे सार्वजनिक मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाला अनुदान मिळावं अशी मागणी करण्यात आली. या बैठकीला सुमारे 400 गणेशभक्त उपस्थित होते. प्रारंभी सर्व विश्वस्तांचा आणि मागील वर्षाचे अध्यक्ष, यंदाच्या वर्षाचे अध्यक्ष यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात वाद्ये वाजवत फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. सर्व पदाधिकाऱ्यांनी मानाच्या आजोबा गणपतीचं दर्शन घेतलं. तिथंही विश्वस्तांनी सत्कार केला. अन्य पदाधिकारी असे: उपाध्यक्ष प्रवीण कोनापुरे, महेश मेंगजी, आनंद तालिकोटी, मल्लीनाथ सोलापुरे, गोवर्धन दायमा, दिलीप पाटील, किसन गर्जे, कार्याध्यक्ष गौरव जक्कापुरे, सहकार्यवाह संतोष आकुडे, समर्थ बंडे, कोषाध्यक्ष सोमनाथ शरणार्थी, कार्यालय प्रमुख संतोष खंडेराव, सहकार्यालय प्रमुख संतोष फताटे, विनायक घंटे, प्रसिद्धी प्रमुख शिवानंद एरटे, सांस्कृतिक विभाग प्रमुख रवींद्र आमणे, वीरेश सक्करगी, मिरवणूक प्रमुख भारत गोटे, श्रीकांत चितारी, आशिष उपाध्ये, आशिष देशेट्टी, अक्षय बिद्री, अनिल शहापूरकर, गिरीश शहाणे, विशेष महिला प्रतिनिधी सुमन मुदलियार, हेमा चिंचोळकर, लता फुटाणे, अंजली मंगोडेकर, वर्षा अतनुरे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट मंगला जोशी चिंचोळकर, ॲडव्होकेट बसवराज हिंगमिरे, प्रमुख सल्लागार विनायक महेंद्रकर, हिशोब तपासणीस जी जी बोरगावकर यांची निवड झाली. या बैठकीला विश्वस्त अध्यक्ष बसवराज एरटे, विश्वस्त सुनील रसाळे, संजय शिंदे, नंदकुमार उपाध्ये, कैलास मेंगाणे, अशोक कलशेट्टी, अनिल गवळी, अंबादास गुत्तीकोंडा, चक्रपाणी गज्जम, घनश्याम भैया, मल्लीनाथ याळगी, शिवानंद सावळगी, गणेश चिंचोळी, विजयकुमार बिराजदार, गुरुनाथ निंबाळे, रसूल पठाण, बाबा शेख आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ट्रस्टी विजय पुकाळे यांनी केलं, तर आभार ट्रस्टी गौरव जक्कापुरे यांनी मानले.
2025ला जे गणेशोत्सव साजरा होत आहे ते योग्य ते म्हणजे हे करून म्हणजे चांगल्या पद्धतीने करू आणि जे शासन दरबारी जे परवाने असेल, बाकीच्या अनेक आणि मंडळाच्या अनेक अडचणी असतील, ते सर्वांना विश्वासात घेऊन मी त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करतो. आणि दुसरी गोष्ट, आणि मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाचे ट्रस्टी व ट्रस्टी अध्यक्ष व आमचे सगळे आजोबा गणपती ट्रस्ट यांच्या सहकार्यानं सगळ्या सहकार्य केल्यामुळे मी त्यांचा आभार व्यक्त करतो.